नूतन जिल्हाधिकारी यांच्या मध्यस्थीने रोजंदारी मजदूर सेनेचे आंदोलन तूर्तास स्थगित. रोजंदारी मजदूर सेनेचे 11 जूनपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन चालू होते. या आंदोलनाचे नेतृत्व भाई राजेश कुमार जोगदंड हे करत असतानाच हे आंदोलन भाई गौतम आगळे यांच्या नेतृत्वामध्ये चालू होते. भाई गौतम आगळे यांनी दिनांक 1 जुलै 2024 रोजी जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांची भेट घेतली. यावेळी नूतन जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी त्यांना 3 दिवसामध्ये प्रश्न निकाली काढू असे आश्वासन दिले. हे आंदोलन बीड जिल्ह्यातील सर्व मुख्याधिकारी, नगर परिषद, नगरपंचायत यांच्या तक्रारीवर चौकशी करून दोषी आढळल्यास उचित कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. ज्यामध्ये अनेक रोजंदारी मजदूर सेनेच्या महिलांना कामाहूनही काढून टाकण्यात आले आहे. यांनाही लवकरात लवकर कामावर रुजू करून घेण्यात यावे अशी देखील मागणी होती. 3 दिवसात नवनियुक्त जिल्हाधिकारी यांनी प्रश्न निकाली काढण्याचे आश्वासन रोजंदारी मजदूर सेनेचे केंद्रीय महासचिव भाई गौतम आगळे यांना दिले आहे. ऐकूयात भाई गौतम आगळे यांच्याच शब्दात.
सर्वप्रथम आपल्या TV9 23 या समाज माध्यमाचं मी रोजंदारी मजूर सेनेचा केंद्रीय महासचिव भाई गौतम आगळे सर आपलं अभिनंदन करतो की तुम्ही आम्हाला वेळोवेळी आपल्या समाज माध्यमातून न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजच्या प्रसंगी आजच्या आंदोलनाची मी आपल्याकडे थोडक्यात पार्श्वभूमी देत आहे. या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय बीडसमोर रोजंदारी मजदूर सेनेचे केंद्रीय महासचिव भाई गौतम आगळे सर यांच्या झुंजार नेतृत्वाखाली संघटनेचे मराठवाडा अध्यक्ष, रोजंदारी मजदूर सेनेचे मराठवाड्याचे अध्यक्ष भाई राजेश कुमार जोगदंड, त्याचप्रमाणे भ्रष्टाचार विरोधी जनाक्रोश मोर्चाचे महाराष्ट्र राज्य भारत सरकार मान्यताप्राप्त सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भाऊसाहेब कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली व रोजंदारी मजदूर सेनेचे केंद्रीय महासचिव भाई गौतम आगळे सर यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी 11 जून 2023ला भाई राजेश कुमार जोगदंड यांनी बीड जिल्ह्यातील सर्व सफाई कामगारांना किमान वेतन मिळावं, प्रचलित कामगार कायद्यात सोयीसुविधा मिळाव्यात व त्याचप्रमाणे नगर परिषद आस्थापनेमध्ये नीता आशा अंधारे यांनी ज्या सफाई कामगारांना अयोग्य व बेकायदेशीर कामावरून कमी केलं आहे त्यांना तात्काळ कामावर घ्यावं या मागणीसाठी आमची प्रमुख मागणी पहिली हीच आहे की आपण तात्काळ नगर परिषद आस्थापनेमध्ये जे आपण आपल्या सफाई कामगारांना अयोग्य व बेकायदेशीर कामावरून कमी केलं आहे त्यांना तात्काळ कामावर घ्यावं. त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टीचा जे काही प्रचलित कामगार कायदे आहेत, सोयीसुविधा आहेत, त्यानंतर द्या, परंतु सर्वात प्रथम, कारण 1 जून 2023ला तुम्ही अयोग्य व बेकायदेशीररित्या कामावून कमी केलं आहे. तुम्ही पद आणि अधिकाराचा गैरवापर मुख्याधिकारी नीता आशांधारे यांनी केलेला आहे, त्याबद्दल त्यांचा या ठिकाणी या जाहीर निषेध करतो. दुसरी गोष्ट, त्यांनी केलं तर केलं, परंतु लोकशाही मार्गाने 16 जून रोजी मुख्याधिकारी नगर परिषद बीड कार्यालयासमोर लोकशाही मार्गाने धरणे आंदोलन आम्ही केलं आणि कामावर तात्काळ घ्यावं म्हणून सर्व माझे सफाई कामगार या ठिकाणी त्या नगर परिषद कार्यालयाच्या समोर शांतता लोकशाही मार्गाने धरणे आंदोलन करत होते. परंतु द्वेषबुद्धी घेऊन शहर पोलीस स्टेशन प्रशासन, पोलीस निरीक्षक शहर पोलीस स्टेशन बीड यांना संगनमत करून माझे हे जेवढे कामगार आहेत त्यामध्ये सर्व कामगारांना त्यांनी खोटा FIR सूर्यास्त झाल्याच्या नंतर 7:30 वाजता खोटी फिर्याद दिली आणि 7:30 वाजता या सर्व माझ्या महिलांना जेलमध्ये डांबण्यात आलं. बरं, ते केलं हरकत नाही, परंतु 7:30 वाजता आमच्या सगळ्या सफाई कामगारांना त्यांनी चहा पाणी केलं, जेलमध्ये नेलं, परंतु पुन्हा आणखीन त्याची चर्चा झाली आणि त्यांनी फक्त 8च महिलांना जेलमध्ये टाकलं, बाकींना सोडून दिलं. बरं, जेलमध्ये टाकण्याच्या दुसऱ्या दिवशी जामीन व्हायला पाहिजे, तरी देखील 8 दिवस विनाकारण चोराच्या उलट्या बोंबाप्रमाणे एकतर बेकायदेशीर ह्याच वागाव्यात, जिल्हाधिकाऱ्यांचे जे आदेश दिले त्यांचं त्यांनी पालन केलं नाही आणि 3 वर्षाचं टेंडर अशोक एंटरप्राइजेस यांना जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार किमान वेतन लोडिंग करून, प्रचलित कामगार कायद्याचे लोडिंग करून 3 वर्षासाठी टेंडर दिलं होतं. परंतु या ठिकाणी ज्यावेळेस नीता अंधारे यांनी मुख्याधिकाऱ्याचा चार्ज घेतला आणि त्या चार्ज घेतल्यानंतर त्या अशोक एंटरप्राइजेसच्या कंत्राटदाराला मागणी केली की मला 20% कमिशन देत असाल तरच मी तुमचं काम ठेवते, अन्यथा मी तुमचं टेंडर रद्द करते. एवढी भ्रष्टाचारी यंत्रणा, एवढी भ्रष्ट मुख्याधिकारी मी माझ्या राज्यात कुठेच बघितलेली नाही. आणि शेवटी त्यांनी केलंय तसंच आणि त्यांनी टेंडर बंद केलं आणि टेंडर बंद केल्यामुळे माझे सगळे सफाई कामगार आज बेरोजगार झालेले आहेत आणि बेरोजगार झाल्यामुळं कायद्याच्या चौकटीत राहून धरणे आंदोलन करत होते आणि त्या धरणे आंदोलनाला करत असताना या पोलीस प्रशासनाला संगनमत करून या ठिकाणी 8 दिवस पोलिसांमध्ये डांबलं म्हणून या नीता अंधारेला तात्काळ बरखास्त झालं पाहिजे. नाही ना बरखास्त करा तर निलंबित करा आणि चौकशी करा. आमचं म्हणणं नाही, तुम्ही चौकशी करून दोषी आढळला त्यांना बरखास्त करा, ही आमची मागणी आहे. दुसरी मागणी, पोलीस प्रशासन जे काय त्यावेळेस तत्कालीन पोलीस निरीक्षक होते, ज्या काही संबंधित पोलीस कर्मचारी होते, त्यांनी माझ्या कामगारांना विनाकारण त्रास देऊन पोलिसांच्या आणि त्या मुख्याधिकाऱ्याचं ऐकून विनाकारण बेकायदेशीर डांबून ठेवलं म्हणून त्यांचीसुद्धा त्यांना निलंबित करून त्यांची चौकशी करावी आणि चौकशी दोषी आढळून त्यांना बरखास्त करावं, अशा मागणीसाठी आम्ही या मागच्या 2 वर्षापासून सातत्याने आंदोलन करत आहोत. त्या आंदोलनाच्या अनुषंगाने मी सर्वप्रथम या ठिकाणी शासनाला पत्र दिलं. शासनाने देखील आम्हाला पत्र दिलं. हे शासनाचं पत्र आहे. अवर सचिव जयंत वाणी या पत्रामध्ये त्यांनी स्पष्ट नमूद केलेलं आहे की आपण या मुद्द्याच्या अनुषंगाने उचित कारवाई करावी आणि त्या कारवाईनुसार या कामगारांना न्याय द्यावा. अवर सचिवाचा पत्राच्या नंतर माननीय आयुक्त तथा संचालक यांचं पत्र, हे जे की सगळ्या महाराष्ट्राचे बॉस आहेत, महाराष्ट्रातल्या जेवढ्या नगर परिषद आणि नगरपंचायत आहेत या सर्वांचे अधिकारी म्हणजे सगळ्यात मोठे बॉस म्हणजे क्लास 1 अधिकारी, सुपर क्लास 1 अधिकारी यांनी देखील आमचं सगळं मान्य मान्य मंजूर केलं आणि त्यांनी सांगितलं की या ठिकाणी तुमच्यावर अन्याय झाला आहे. या अन्यायाच्या विरोधात त्यांनी नगर परिषद संचालनालय बेलापूर यांनी या ठिकाणी आयुक्त, विभागीय आयुक्त, नगर परिषद प्रशासन, सहाय्यक आयुक्त आणि उपायुक्त आणि त्यानंतर त्यांची प्रत जिल्हा सह आयुक्त आणि मुख्याधिकारी या सर्वांना देऊन या ठिकाणी यांना न्याय द्यावा असं लेखी पत्र दिलेलं आहे. या ठिकाणी लेखी पत्र दिल्याच्या नंतर मुख्याधिकारी नगर परिषद बीड यांनी तात्काळ कामावर घ्या म्हणून कायद्याच्या या अभ्यासामध्ये जी तरतूद केली आहे, औद्योगिक विवाद अधिनियम 1947 2K अंतर्गत नोकरीच्या व पगाराच्या सवलतीसह पूर्ववत कामावर घेण्याबाबत देण्यात आलेली मागणी पत्रात मध्यस्थी करण्याबाबत असं आम्ही सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय लातूर यांना पत्र दिलं होतं. या पत्राच्या अनुषंगाने त्यांनी मध्यस्थी करण्यासाठी